राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं kunal patil या व्लॉगवरती. तर मी आणि माझे मित्र नांदेडहून सोलापूरला ऑफिशियल कामासाठी आलो आहोत. तर इथलं ऑफिशियल काम आटोपल्यानंतर तर आमच्यातला एक मित्र अगोदर सोलापूरला आला होता. तर त्याने म्हणले आपण सिद्धेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी जाऊया. तर आम्ही संपूर्ण सिद्धेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी आलो. तर इथं आल्यानंतर आम्हाला अनुभवायला भेटलं इथले एक सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आणि सोबत तळं आणि त्या तळ्याच्या पाण्याचा जो काही थंड वारं येत आहे तो थंड वारं पण अनुभवायला भेटलं. तर बघू शकता किती सुंदर असं मंदिराकडे एंट्री मारल्यानंतर हे किती छान पद्धतीनं हे, हे जे काय ऊन लागू नये म्हणून हे वर छत केलेलं आहे डिझाईनचं, एक नंबर. आणि शेजारी पाणी, तर एक नंबर फोटोशूटसाठी लोकेशन खूपच छान. आणि हे बघू शकता मंदिराचं प्रवेशद्वार एकदम जुन्या काळातलं दगडी बांधकामामध्ये, मंदिराचं पण बांधकाम त्याच पद्धतीने आहे. तर कोणी जर सोलापूरला आलं असेल तर सिद्धेश्वर मंदिराचं शंभर टक्के दर्शन करा, खूप छान तुम्हाला वाटेल इथे दर्शनासाठी आल्यानंतर. तर हे बगीचा बघू शकता, वेगवेगळे फुलं, वेली, झाडं या बगीच्यामध्ये आहेत. हे बघू शकता कंपाऊंड किती छान पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. तर कसा वाटला मित्रांनो हा छोटासा माझा मिनी ब्लॉग? सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही आता माघारी निघालो आहोत. तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या छोट्याशा मिनी ब्लॉगला आणि अशाच छान छान व्हिडिओचा आनंद घेत चला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण नेक्स्ट लोकेशनवरती. तोपर्यंत बाय बाय बाय.